नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजपासून आपण इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप परीक्षेसाठी गणित व बुद्धिमत्ता या घटकातील म्हणजे जो प्रत्येक घटक आहे त्याच्यातलं तुम्हाला महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच्यावर परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे पाहणार आहोत. तर अगदी थोडक्यामध्ये छोटा व्हिडिओ असणार आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण सुरुवातीला इयत्ता पाचवीसाठी आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, तर या प्रकरणामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचे आणि याच्यावर परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही झालेल्या प्रश्नपत्रिकांचा जेव्हा सराव करता तशाच प्रकारची उदाहरणं आपल्याला येत असतात, म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच उपयोग होईल. तर पहा, आता 1 ते 100 अंक तुम्हाला सगळ्यांना येतात, लिहिता येतात, वाचता येतात रोमन संख्या चिन्हामध्ये. तुम्हाला माहिती आहे रोमनमध्ये 0 हा अंक नसतो. तर जसं 1साठी आय, 5साठी व्ही, 10साठी काय लिहितो आपण एक्स, त्याच्यानंतर 50साठी एल, 100साठी सी, 500साठी डी आणि 1000साठी एम हे अक्षर आपण लिहितो. तर हे सगळ्यांना माहीत आहे, हे तुम्हाला बेसिक याच्यामध्ये लक्षात ठेवायचे. आणि याच्यामध्ये वाचन करताना कसं असतं, 10, 5 आणि नंतर 1 या गटामध्ये त्याचं विभाजन केलं जातं आणि वाचन केलं जातं. जसं इथं उदाहरण म्हणून मी काही उदाहरणं 2-3 घेतलेली आहेत. पहा, आता हे कसं म्हणणार की ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्लिशमध्ये लिहायचे आणि जेव्हा देवनागरीमध्ये लिहा असं आलं असेल तेव्हा मग तुम्हाला तिथे मराठी संख्या लिहायची आहे. आता आपल्याला आंतरराष्ट्रीय सांगितलंय ना, मग पहा हे सी म्हणजे 100, अजून एक सी म्हणजे 100, म्हणजे हे किती झाले 200. त्याच्यानंतर काय आहे 10 आहे आणि त्याच्यानंतर 9 आहे, म्हणजे 210 9 म्हणजे 219. कोणता अंक आहे हा 219. तर या पद्धतीने तुम्हाला जे रोमन संख्या दिलेली आहे ती आंतरराष्ट्रीयमध्ये लिहिता आली पाहिजे. आंतरराष्ट्रीय रोमनमध्ये लिहा किंवा कधी कधी देवनागरीमध्ये लिहा असा सुद्धा प्रश्न असतो. आता पुढे पहा, सोपा प्रश्न आहे, 71 रोमन संख्या चिन्हात लिहा. आता आपल्याला माहिती आहे, मग इथे आपण 7 वेळा एक्स लिहिणार का नाही, तर 50 लिहिणार सुरुवातीला. 50साठी काय आहे एल आहे 50, त्याच्यानंतर 60 म्हणजे 10साठी काय आहे एक्स आहे आणि पुन्हा 11 मग त्याच्यासाठी एक्स आणि आय, म्हणजे पहा 50, 60, 70 आणि 1 71. या पद्धतीने तुम्हाला अंक दिल्यानंतर त्याचं रोमन संख्या चिन्हामध्ये लिहिण्यासाठी सुद्धा प्रश्न येतो. अजून गणिती क्रियांवर प्रश्न असतात. जसं एक उदाहरण घेतले मी, पहा सरळ रूप द्या. आता एम भागिले डी गुणिले सी, मग इथे किमती भरा. एम म्हणजे काय आहे 1000, मग 1000 लिहा.
छेदस्थानी काय आहे? डी. डी म्हणजे किती? 500 आपण पाहिलं, गुणिले सी, सी म्हणजे 100. मग अगदी सोपं आहे. हे 2 शून्य या 2 शून्य गेले, 5 एके 5, 5 दुने 10 आणि 2 शून्य देऊन टाकले, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे? 200. किंवा मग पर्यायामध्ये तुम्हाला 2 सी दिलेले असतील तर दिलेली जी अक्षर आहेत त्याच्या जागी त्यांची किंमत लिहा आणि भाग घालवा. आणि ही उदाहरणं सोडवण्यासाठी अतिशय सोपी असतात, याच्यामध्ये तुम्हाला पॉईंटची वगैरे उत्तर येत नाही, सहज भाग जाणारी ही उदाहरणं असतात. आता 2017 साली म्हणजे परीक्षेला कशा प्रकारची उदाहरणं येऊन गेलीत पहा. तर 2017 साली आलेलं उदाहरण आहे, आपण मांडून घेऊया. एम आत्ताच आपण पाहिलं, एम म्हणजे काय? एम म्हणजे 1000 वजा डी म्हणजे काय? डी म्हणजे 500 भागिले एल म्हणजे काय? एल म्हणजे 50. तर आपण हे असं सुद्धा लिहू शकतो, 1000 वजा 500 भागिले 50. आता जेव्हा वजाबाकी आणि भागाकार म्हणजे मिक्स बेरीज आणि वजाबाकी असेल तर आपण सलग केलं तरी चालतं, पण गुणाकार भागाकार किंवा बेरीज वजाबाकी एकत्र असेल तर सुरुवातीला आपण भागाकार करतो. मग पहा, शून्याला शून्य गेले, 5 एके 5, 5 10 50, 1000 वजा 10, मग 1000 मधून 10 गेले तर किती उरतात? 990. इथे सुरुवातीला 1000 वजा 500 असं करायचं नाही, तर सुरुवातीला आपल्याला काय करावं लागणार आहे? भाग द्यावा लागणार आहे. लक्षात ठेवा, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे जेव्हा मिक्स येतात, क्रिया एकत्र येतात, तेव्हा सुरुवातीला आपण कंचे भागुबेव तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदा कंस सोडवायचा, नंतर चाचीचे म्हणजे गुणाकाराची क्रिया असते, त्यानंतर भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि वजाबाकी या पद्धतीने. आता 2018 साली आलेले हे उदाहरण आहे. पहा, इथे साधी क्रिया दिलेली आहे, बेरीज आहे, वजाबाकी आहे, तर हे आपण सलग करू शकतो. तर सुरुवातीला किमती भरून घेऊया. काय दिसते आपल्याला? एक्स म्हणजे 10, VI म्हणजे किती आहे? 7 आहे, 5 6 7 म्हणजे 17 आहे, 10 आणि 7 17 अधिक हे किती आहेत? 9, 17 अधिक 9 वजा हे किती आहेत? 4 अधिक सी म्हणजे किती आहे? सी म्हणजे 100. मग आता बेरीज वजाबाकी आपण सलग केली तरीही चालणार आहे. आता पहा, 17 आणि 9 किती झाले? 26 वजा 4 अधिक 100. मग 26 वजा 4 किती होतात? 22 अधिक 100 म्हणजे 122. तर या पद्धतीने पण करू शकतो, किंवा मग सगळे जे प्लस प्लसचे आहेत म्हणजे सगळे जे बेरजेचे आहेत ते आपण एकत्र केले तरी चालतात. जसं 17ला चिन्ह नाही म्हणजे इथे बेरजेचं चिन्ह असतं, 17 आणि 9 26, त्याच्यामध्ये 100 पण अधिक आहे म्हणून सगळे अधिक अधिकवाले मिळवा, 126. मग 126 वजा 4 जरी तुम्ही केलं तरीही तुमचं उत्तर काय येणार आहे? 122 येणार आहे. म्हणजे बेरीज वजाबाकी जेव्हा असते तेव्हा तुम्ही डाव्या बाजूने क्रिया करत गेले तरी चालणार आहे, किंवा मग पहिल्यांदा जे बेरीज बेरीज ज्यांचं चिन्ह आहे त्यांची बेरीज करून घ्या आणि नंतर मग वजाबाकीची क्रिया करा. मात्र जेव्हा गुणाकार भागाकार एकत्र येतं तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला कंस सोडवायचा आहे, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी. आता ही क्रिया करायला सोपे आहे, फक्त तुम्हाला हे अंक मांडायला जमले पाहिजेत आणि ही उदाहरणं अगदी सोपी असतात. यानंतर 2019ला कसा प्रश्न आलेला आहे पहा. इथे रोमन संख्या चिन्ह दिलेत आणि काय लिहिले, उतरता क्रम लावा. उतरता क्रम लावताना सुरुवातीला मोठी संख्या, मग मोठं कोणतं आहे एम, मग सुरुवातीला एम येईल, एम नंतर कोणतं आहे त्याच्यानंतर 500 येईल म्हणजे डी येईल, नंतर 100 म्हणजे सी येईल, 100 नंतर काय येईल तर 50 येईल म्हणून एल येईल, त्याच्यानंतर 10 येईल म्हणून व्ही आणि शेवट काय एक्स येईल आणि शेवट काय येईल व्ही. म्हणजे चढता उतरता क्रमसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला येऊ शकतो. आता पुढे पाहूया अजून एक उदाहरण. जसं अंकी अक्षरी असं सुद्धा तुम्हाला याच्यात येते. 2,250 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा, म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे 2250. अगदी सोपं आहे, 2,225 म्हणजे 2250. हेच जर देवनागरीमध्ये आलं तर मग तिथे तुम्हाला मराठी संख्या निवडायची आहे. तर या पद्धतीने रोमन संख्या चिन्हांवर जे प्रश्न येतात ते अगदी सोपे असतात. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला हे जे आहे की हे सी, त्याच्यानंतर एक्स, I हे आपण 3 वेळा लिहू शकतो, व्ही मात्र आपण 3 वेळा लिहू शकत नाही. हे साधे नियम माहीत पाहिजे आणि 1 ते 100 संख्या माहीत असतील तर याच्यावरच्या ज्या क्रिया आहेत त्या पटापट सोडून ही गणितं तुम्ही अगदी सहज करू शकता. तर या पाठावरचा आपण महत्त्वाचं लक्षात काय ठेवायचे आणि परीक्षेला येऊन गेलेली उदाहरणं पाहिलेली आहेत, याचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी उपयोग होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पुढचं प्रकरण घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. धन्यवाद.